ट्रेन निघालेली आहे आता आणि आम्ही चाललोय पुणे टू कोल्हापूर. आणि कशासाठी चाललोय ते उद्या तुम्हाला लवकरच समजणार आहे.
वर वर
तर तर आता आम्ही पोहोचलोय कोल्हापूरमध्ये, मी आणि माझे mister.
बोर्ड
Hi, good morning.
Good morning. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत कोल्हापूरला कण्हेरिमठ. तर काल माझा अवॉर्ड फंक्शन संपल्यानंतर आम्ही प्लॅनिंग केलं की आज फिरायला जाऊया कोल्हापूरमध्ये. तर माझ्या बायकोनी सुचवलेलं हे स्थान आहे कणेरी मठ कोल्हापूरमधलं. आपण बघू शकता बॅकग्राऊंडला. मी गायब झालो आहे, मला वाटतं इकडे कुठे गेला, हा आहे आहे मी आहे इथे. तर चला मग बघूया, मजा घेऊया, पर्यटनाचं आस्वाद घेऊया. मित्रांनो हे बघा, आता आम्ही पाहू शकता तुम्ही इथे हत्ती दिसतात का मोठे मोठे.
चालू नाही होते अजून.
हा इकडे एक हत्ती आहे. हो हो. तर आम्ही चाललोय सध्या. इथे आहे शिवमंदिर आहे, शिवमंदिर शिवमंदिर इथे तुम्ही बघू शकता, प्राचीन शिवमंदिर आहे इथे कोल्हापूरचं.
<laughs> तर ठीक आहे, आता आपण चाललोय माया महलमध्ये. तर तुम्ही बघू शकता ते लिहिलेलं आहे माया महल. ठीक आहे.